आपली आदिवासी संस्कृती एवढ्या गिरणी झाल्या तर तरी आज आपली आदिवासी संस्कृती आपल्या माय माऊलींनी जपून ठेवलेली. हे जात आधीमध्ये ते चालवतात. म्हणजे किती आमची आदिवासी संस्कृती महान आहे आणि आपण हे जात आज चालवतो, त्याच्या ओव्या गातात, तसं ह्या ह्या बी थोडं गाणे गातील. आणि आपली आदिवासी संस्कृती जाते टिकून ठेवलेली. आज किती गिरणी झाल्या, प्रत्येकाच्या घरोघरी गिरणी, तरी पण आपले आदिवासी लोक या जातेवरती दळूनच खातात. ते महिन्यातून दोन महिन्यातून करतात आणि असे त्याच्यामुळे आदिवासी संस्कृती टिकवली. हेच आपल्या लोकांनी तर पुढच्या पिढीला सुद्धा कळणार नाही का हे जातं काय, त्या माध्यमातून कळणार. आता तुम्ही आता तुम्ही म्हणताल का तुम्ही नुसते बोलताय, मी सुद्धा जात्यावरती दळण्याचा प्रयत्न करणार आहे.
हा ना. हा हा.
तर ते थोड्यात मी दळायला सुरुवात करणार आहे. तशी मित्रांनो नमस्कार. तर बघा आज आपण सातेवाडीला आलो होतो. तर ह्या ठिकाणी आमच्या ह्या ताई आणि आमच्या सासूबाई, तर हे आता ह्या भागात लाईट नाही, तर लाईट नसल्यामुळे आज हे जात्यावरचं दळण दळतात. बऱ्याच दिवसानंतर मला हा दिवस बरं वाटलं आणि आज नेमके असं येऊ का का मी आलो होतो या ठिकाणी आणि लाईट बी नाही, मग ते जात्यावर दळतात. म्हणून मी एक विचार केला का हे का जात्यावर दळतात. ताई तुम्ही आज का जात्यावर दळतात, हे काय दळताय?
जात्यावर मग सोय नाही ना गिरणीची बरडायची, मग ते जात्यावर बरडावं लागत.
अच्छा अच्छा, बरं बरं, काय दळताय हे?
कडवाल परवडतोय.
कडू वालू.
हा, डाळ करायची.
बघा हे कडू वालू. हम्म हे बघा आता प्रत्येकाने कोणी आता म्हणजे आमच्या घरी मा मारवाडे होते की म्हणजे जात जे आमचे आजी आजोबा होते त्या काळात, पण आता हे लाईट आल्यामुळे कुणी वापरच करत नाही ना.
हा हा हा.
म्हणजे मी पहिल्यांदा असं एक दृश्य बघतो का तुम्ही हे चालू हे कधी मध्येच हे करता का गिरणीमध्ये जात?
डाळ ना, डाळ आपल्याला जात्यावर बरडायला लागत इकडे गावाला.
हा बरं बरं. आणि मग ते गिरणी तर याच्यात काय फरक असतोय?
गिरणी गिरणीमध्ये जास्त चुरून निघते ना, आपली जात्यावर चांगली होते.
हा मग जाते चव वेगळी लागते बघ.
हा, चव लागते.
बघा मित्रांनो, म्हणजे जातेवरची चव वेगळी राहते, त्याच्यासाठी मग हे याला हे म्हणजे हे बघ हे जात आणि राखोटा असे आताच्या पिढीला काही संबंध नाही जात काय.
हा हा.
आता शहरात तर काही ह्या गोष्टी नाहीच आहेत, ते आज आज खेड्यामध्ये भेटतात बघा.
शहरात नाही.
तर आमची अशी एक आदिवासी संस्कृती, आमच्या आदिवासी आत्तापर्यंत जात उखळ या सगळ्या गोष्टी भात म्हणजे कांडण करताना उखळाचा अजून उपयोग करतात. आणि हां तर मग हे आता दळण दळतात म्हणजे कडवाल अजून कधी कडवाल हे करतात बघा हे.
हा, मग करतात ना. कडवाल कडवाल भरडायचे, हरभरा भरडायचे आपले जातेवर, गोडवाल भरडायचे.
अच्छा अच्छा, म्हणजे हो, मग त्याची चव वेगळीच असते म्हणून हे करणं.
हा, चव वेगळी गिरणीची वेगळी भाजून निघाते गिरणी.
बरं बरं बरं. ताई मग एखादं गाणं म्हणा जमलं तर बघा बरं, एखादा एखादं गाणं म्हणून दाखवा आमच्या प्रेक्षकांना एक वेगळेपणा. बघू आता ताई प्रयत्न करताय छोटासा, घ्या चुकलं माकलं मानून तर एक छोटंसं गा गाणं म्हणतील ताई. तर आज ह्या भागात लाईट नसल्यामुळे तर त्यांनी मेणबत्तीच्या उजाडामध्ये हे लावले. जर आज ह्या भागात लाईट नाही, आज एकोणीस म्हणजे एकविसशे शतकात आलो तरी आमच्या आज आदिवासी भागात अशी परिस्थिती, तर कसं कराय करायचं? तर त्या पद्धतीने आता ह्या त्यांनी याच्यावर तोडगा काढलाय. तर म्हणजे जातं ठेवलं होतं साईडला बाहेर मला ताई गाणं म्हणतात आता आता एक आपलं म्हणा आपलं ते कुठलं एखादं जे येईल ते म्हणा.
हा. गाणं
जे पहिल्या म्हणजे पहिल्या आजी आजीलाच येत होतं, पण आता तरुण पिढीला बी यायला पाहिजे ना.
पण काय
आता नाही काय येत.
असं दळान दळीते ग सई बाई ग बाई, वड्या पापडाची पिटी बाई पिटी ग पिटी बाई पिटी, वड्या पापडाची पिटी बाई पिटी ग पिटी बाई पिटी. असं दळान दळीते ग सई बाई ग बाई, ओल्या पापडाची पिटी बाई पिटी ग पिटी बाई पिटी. असा अक्षदाचा बाप ग सई बाई ग बाई, लग्न जोडीत गडीत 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 गडीत, लग्न जोडीत गडीत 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 गडीत. असा देव देवाचा बाप ग सई बाई ग बाई, जुना सोईरा जोडीतो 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 जोडीतो, जुना सोईरा जोडीतो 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 जोडीतो. असं दळान दळीते ग सई बाई ग बाई, ओल्या पापडाची पिटी बाई पिटी ग पिटी बाई पिटी, ओल्या पापडाची पिटी बाई पिटी ग पिटी बाई पिटी. झाला.
चालेल, बरं बरं. <clears throat> बघा हे असं सुंदर असं त्यांनी गीत गायलं. अं, मामी पहिल्या काळात अं, दळत होते त्या काळात तुमच्या सासूबाई वगैरे दळत असतील
आली ग मैना माझी आली लग्नाची
पिटी बाई पिटी.
मला येत नाही ना का एवढा शब्द.
अगं दम लागत आहे हो, दम लागत आहे हो ना.
थोडं थोडं आपलं. हा, आता हे किती दिवसानंतर तुम्ही जात काढलं बाहेर?
जात आता काढतोय तेव्हा भरडायचे तेव्हाच.
हा, नाही नाही, पहिलं म्हणजे कसं आपले जे पहिले आजी आ, होत्या ते म्हणजे चार पाच वाजताच उठायचे.
हा हा तेव्हापासून आहे. हा चार पाच वाजता उठायचं.
हा, नाही ते कसे पाच वाजताच उठायचे ना आपले इकडे.
हा
आणि ताई हे गाणं यायला आपण म्हणल्यानंतर म्हणजे कसं जरा ब- बरं वाटतं आपल्याला, सूर्य येतं.
हा बरं वाटतंय हो.
हा, मग त्याला वेळ काय ते वेळ बी निघून जातो.
वेळ निघून जातोय, दम लागत नाही, कंटाळा येत नाही.
हा, बर बर. बघा या या ताई आणि आमच्या मामी यांनी मस्त आता ब- भरडत आले आलेले असे कडू वाल ते भरडतात. आणि बघा आता याच्यात हे व- वाल करतील आणि मग
त्याने काय त्याला औषध.
आई गं.
हा? खूप असं छान झालंय. आणि आता ही परंपरा कुठंतरी यांनी अं, ताईंनी आणि मामींनी चालू ठेवली. काय ते जात आता नवीन पिढीवर जर विचारला प्रश्न आहे, हे काय तर लोक पोराला माहित नाही का ते आपलं विचारतं सांग काय
हा, नाही नाही, माहीतच नाही. जात्यावर कोणी करीतच नाही आता.
जात कोणी करते. आणि आताच्या नवीन पो- पोरी तर म्हणतात नाही लगेच गिरणी जातात घेऊन, पण त्या गिरणीचीच अं, पीठ आणि हे पीठ वेगळं लागतं तेच नाही.
हा, गिरणी. हे बी- हा वेगळं.
तर आपल्या ह्या आदिवासी संस्कृतीमध्ये बघा अजून काही.
गिरणीत पूर्ण भाजन निघते ना.
हो हो. आणि यांनी कसं जाते पण आपला व्यायाम बी होतो.
हा, या होत आहे.
मग म्हणजे आपल्या आदिवासी संस्कृती अजून ह्या ताईंनी यांनी जपून ठेवलेली. तर अं, हा आपला व्हिडिओमध्ये कसं वाटला मला नक्की लाईक आणि कमेंट करा. आणि कोणाकोणाकडे जाते असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हा.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक सबस्क्राईबर करा. आणि असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघण्यास मिळतील. चला चला.
आवड मला देवा तुझ्या नामाची, आवड मला देवा तुझ्या नामाची. जेजुरगडावर आंघोळ कोण करी, आंघोळ करीत देवराज मल्हारी, आंघोळ करीत देवराज मल्हारी.